वैकुंठाकडे नेण्याचा राजमार्ग सांगतायत किंवा वैकुंठ प्राप्तीचं एक सूत्र सांगतायत. ते म्हणतात अभंगामध्ये काही, तर जर प्रत्येकाला वैकुंठात जायचं असेल तर तुकाराम महाराजांच्या राजमार्गावर जाताना तर तुम्हाला वैकुंठाची प्राप्ती होती आणि तो साधा सोपा आहे. प्रत्येकाला एक दिवस शरीर सोडायचं. वैकुंठ इमान मग ते याचं नाही, साक्षात वैकुंठ. आणि तुकाराम महाराज म्हणतात माझ्या अनुभवातून सांगतो बरं, आणि तुम्हाला ह्या मार्गावर चालतात ते भेटन. तुकाराम महाराज हे जाण्याचा राजमार्ग सांगतात. तो म्हणतात जाई जाई तू पंढरी होय होय वारकरी, साडून या वाळवंट काय इच्छती वैकुंठ, खाद्या खांदा पातकाचा भार तुळशी मार आंबीर, साधू संताच्या दाटणी तुका जाया लोटांगणी. तुकाराम महाराज म्हणतात की वैकुंठात जायचं असेल तर वारंवार काय करा, जाया जाय जाया जाया तू पंढरी होय वारकरी. पहिले वारकरी होय. वारी ह्या शब्द वारकरी ह्या शब्दाचा अर्थ काय, जो जन्ममूर्तीची फे चुकतो फेरी तोच वारकरी. काय, जो जन्ममूर्तीची चुकतो फेरी तोच वारकरी. वारी ह्या शब्दाचा काय, एरझाऱ्या करणं, रिपिटेशन करणं. तसं वारी म्हणजे भगवत भक्तीमध्ये वारंवार गोष्ट करणं, त्याला वारकरी म्हणतात. आणि त्या गोष्टीमध्ये म्हणून होतात की कुठं गेलं पाहिजे, तू जाय एक पंढरी. पंढरीला का जा सांगतात तुकाराम महाराज म्हणतात, जसं अमेरिकेला जायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट नाही जाऊ शकता. तुम्हाला काय करावं लागेल, इथं भारतातलं त्यांचं जे काय असतं विजा सेंटरला काय म्हणतात, अँबेसिडर, अँबेसी अँबेसी तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करावं, वारंवार जेव्हा जाता तुम्ही त्या अँबेसीला तर तुम्हाला अमेरिकेत भेटन. तुम्हाला मी अँबेसीला जाणार नाही, डायरेक्ट अमेरिकेला जाईन असं होईल का? नाही. तसंच वैकुंठाची अँबेसी काय आहे, पंढरपूर आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होतं पंढरपूर, भूवैकुंठ पंढरपूर म्हटलंय. आणि जो पंढरपूरला जातो वारंवार आंबेशीला जातो, भगवंत म्हणतात अरे याचा विजा पास करू द्या. म्हणजे पंढरपूर नाही का जाण्याचा विजा तिथून भेटतो. आणि कोण करतं विजा? संत ना पुंडलिक महाराज, चंद्रभागा, वेगवेगळे संत रेकमेंड करतात. अरे वारंवार येतो ऑफिसमध्ये, भगवंत तुम्ही लक्ष द्या. भगवंत म्हणतात ठीक आहे, त्यासाठी इथे दिले. ते मला जाऊन ये वाळवंट, काय इच्छा ती वैकुंठ. अरे तुला वैकुंठात नाही पण इथं वैकुंठाचा अनुभव भेटणार. जसं मी ऐकलं, मी कधी गेलो नाही आंबेशीला, ते म्हणतात की ज्यांच्या आंबेशीमध्ये जातात तिथले त्यांचे नियम असतात. भले भारतामध्ये त्यांची आंबेशी असेल पण त्यांचा जो पॅटर्न, नियमावली ते अमेरिकेची असते. ज्या देशाची आंबेशी असेल त्या देशाचे नियम त्या आंबेशीमध्ये असतात. तसंच म्हटले वैकुंठाची आंबेशी पंढरपूरमध्ये तोच अनुभव तुम्हाला भेटे. आणि मग काय करतात जाताना, खांदा पातकांचा भार. जाताना तुम्ही पातकांचा भार म्हणजे झेंडा घेऊन जा विजयाचा. कोणत्या विजयाचा? लोक झेंडा मिरवतात ना, तसं आता मी वैकुंठात चाललोय, माझा विजय चाललाय, म्हणून तो विजयाचा पताका घेऊन जा. मग दुसऱ्यासोबत आणखीन काही लागेल का आयडेंटिटी कार्ड? तुकाराम महाराज म्हणतात दोन आयडेंटिटी गोष्टी लागतात, तुळशी माळ आणि अंबीर. म्हणजे गळ्यामध्ये तुळशी माळा आणि अंबीर म्हणजे बुक्का. अष्टगंध बुक्का का लावला जातो? त्याचे दोन कारण आहे. बुक्का म्हणजे भगवान पांडुरंगाचं प्रतीक आहे आणि जे अष्टगंध आहे ते रुक्मिणीचं प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही अष्टगंध बुक्काला पाहतात, जसं पहिल्या विदुर स्त्रिया असतात, त्याला विडो लेडीज म्हणतात, त्या बुक्का का लावतात? कारण की आमचे पती आता या भौतिक जगातले जे पती त्यांनी देहत्याग केलेला आहे, पण आमचे ओरिजिनल पती पांडुरंग आहे, त्यांना आम्ही पती मानून ते बुक्का लावतो. पहिल्या काळामध्ये आज बी ज्या लावल्या जातो बुक्का, तर ते आणि बुक्का कशापासून म्हणतो माहिती आहे का तुम्हाला? तुळशीचे जे लाकूड असतं त्याच्यापासून बनवतात किंवा हळदीपासून बनवतात. आणि ते बुक्का आज बी पंढरपूरला गेल्यानंतर बुक्क्याचा सुगंध लावला जातो. पण लोकांना बुक्का लावायचा एक तर इंटरेस्ट नाही, लावत नाही लोक, बुक्का दुसराच बुक्का लावतात तो बुक्काला. हा? तर इथे आपल्याला तुकाराम महाराज म्हणतात तुळशी माळ आणि अंबीर. पुढे ते म्हणतात की साधू संताच्या दाटणी तुका जाया लोटांगणी. आणि दुसरं एवढंच नाही करा, तर साधू संघाच्या दाटणीमध्ये जाऊन बसा. हे वैकुंठ जाण्यासाठी तुकाराम महाराज आपल्याला सगळ्या गोष्टी. आणि मग असं गेल्यानंतर तुकाराम महाराज म्हणतात मी लोटांगण घालतो त्या भक्ताला की एवढं वैकुंठासाठी तळमळ आहे. आणि मग पुढे ते म्हणतात, तुकाराम महाराजाला एखादा भक्त प्रश्न विचारतो की महाराज तिथं काय वा? मग महाराज म्हणतात जाणे भक्तीचा जिव्हाळा तोच दैवाचा पुतळा. काय जाणे भक्तीचा, तिथं भक्तीचा एवढा जिव्हाळा असतो, केवळ भगवंत आणि भक्त, दुसरं कोणीच नसतं त्यांच्यामध्ये. आणि खरं जीवन माहित आहे, मी पाहिलं भक्तांच्या जीवनामध्ये आनंद आहे, भक्ताच्या बाहेर जाताना तिथे केवळ कुचनिंदी असते. मला कधी सगळ्यात मी सेफ राहतो माहिती आहे का? आजूबाजूला भक्त राहतात ना, मी एकच म्हणतो भगवंत मी सेफ आहे. जर माझं पतन होत असेल तर भक्त शेंड्यावर धरून ओढतील. हां, म्हणून आपल्याकडे शेंड्या का ठेवल्या जातात? दोन कारणासाठी. एक तर डिश अँटिनावरती, <laughs> दुसरं प्रभूजी मायात नका जाऊ. आणि जे माताजी वेणी का ठेवतात? पाण्यात बुडत असेल तर पाण्यातून, त्यासाठी केस ठेवल्या जातात. त्याचं कारण असं आहे की भक्त आपल्या भरत महाराज भावस्तरावर होते, पण त्यांना भक्ताचा संग नसल्यामुळं तिथून पतन झालंय. आपलं पतन होण्याचं वाचायचं कारण एकच आहे, भक्ताच्या संगात राहा. बघा, एखादा बेवड पेणार असून तो एकटा कधीच पेत नाही, तो बेवड्यांमध्ये पेतो आणि भरपूर पेतो. तसे सगळे आपण बेवडेच आहेत.
एकच पेतो हरिनाम, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम. आपल्याकडे इथं पिऊन नाही का दोन मिनिटात उतरून जाते, दोन घंट्यात. पण तिथं तुम्ही नाचायचा तीन घंट्यात अशी उतरत नाही बिना पेता, कारण महामंत्राची नशाच एवढी आहे. मग तुकाराम महाराज म्हणतात भक्तीचा पुतळा द अनेक नवे माझ्या मना. भगवान तुकाराम महाराज म्हणतात याच्यापेक्षा दुसरं माझ्या मनात काहीच नाही. एवढा जिव्हाळा भेटल्यानंतर अजून काय पाहिजे बघ. आणि मला ह्या गोष्टीचं का सांगतो मी तुम्हाला, नातेवाईकामध्ये गेलात ना तिथं स्वार्थावर तुमच्या प्रेम करतात. तुमच्या स्वार्थामध्ये कमी जास्त झाले की प्रेम कमी होऊन जातं. पण भक्ताच्या जिव्हाळामध्ये स्वार्थ काहीच नसतो, ते केवळ निस्वार्थाने प्रेम करतात. आणि शेवटी नातेवाईक अधोगतीला आपल्या कार्य, शेवटी मूर्तीला आले ना लोक म्हणतात अरे चालले त्यांना सगळ्याला बोलवा, कशाला उरवा बसवायला का? नाही. महत्वाचा मुद्दा आहे की भगवंताचं स्मरण होत नाही तिथे, पण जेव्हा तुम्ही भक्तांना बोलवतात तर भग भक्त तुम्हाला भगवंताचं स्मरण करून घेतात, म्हणून हे सांगतात. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात हो का पंडित शहाणा, अरे तो पंडित आणि शहाणा व्यक्ती आहे. हे केल्यानंतर पुढे मग ते म्हणतात आता भक्तीच्या याच्यात गेल्यानंतर करायचं काय? तर तुकाराम महाराज म्हणतात नामरूपी जडले चित्त त्याचा दास मी अंकित. ज्याचं चित्त नामामध्ये अडकलं अडकलेलं आहे त्याचा मी काय आहे, अंकित आहे, मी त्याचा सेवक आहे. आणि तुकाराम म्हणे नविदा भक्ती जाणं तोच शुद्ध, जो अशी नविदा भक्ती करतो तो शुद्ध आहे, याच्यापेक्षा दुसरा पवित्र शुद्ध कोण नाही. आता तुम्ही म्हणता वारकरी आणि वारीमध्ये नविदा भक्ती होती कशी? का बरं वारी सिस्टम दिलेली एकवीस दिवसात? न वारीमध्ये नऊ दिव आपला एकवीस दिवसामध्ये किंवा एक महिन्याच्या वारीमध्ये नविदा भक्ती होती. पहिली गोष्ट, तुम्ही जेव्हा वारीमध्ये जाता तुम्ही श्रवण करता, रोज संध्याकाळी कीर्तन प्रवचन असतात, ते काय होतात तुम्हाला ऐकायला म्हणजे श्रवण भक्ती होते. दुसरं कीर्तन, दिवसभर रामकृष्ण हरी, ज्ञानबा तुकाराम ज्ञा किंवा रामकृष्ण हरी भगवंताच्या नावाचं भजन करत. तिसरं आहे स्मरण. स्मरण काय होतंय, बॉडीली इथं राहते पण मनानं आता पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी वीस दिवस बाकी आहेत. चंद्रभागेचं स्नान, पुंडलिक महाराजांचं दर्शन, त्याच्यानंतर गोपाळपुरीला जायचं, नारद घाटाला जायचं, त्याच्यानंतर नाही का संत तुकाराम महाराज सगळ्या पालख्यांचं म्हणजे स्मरण काय राहतं त्यांचं, एक एक दिवस कटत राहतात. जसं ते वर्ल्ड कप असतो ना, cut down cut down cut down, match बघण्यासाठी मरमर असते त्यांची, किंवा ते I P L आजकाल, पहिले ते कट डाऊन असायचं पेपरमध्ये, आता तर काही लोकांना जास्त इंटरेस्ट. तसं जे वारकरी असतात त्यांचा कट डाऊन असतो. भगवान पांडुरंग आता चारच दिवस बाकी आहेत, आपलं पंधरा दिवसच बाकी आहेत, दहा दिवसच बाकी आहेत, भगवान पांडुरंग दर्शन घ्यायचं, चारच दिवस, तीनच दिवस, दोनच दिवस, दोन दिवस गेल्यानंतर गोपाळपुराला जायचं, लाईनला राहायचं, आता पांडुरंगाचं दर्शन होणार. म्हणजे किती स्मरण आहे. आपण दर्शनाला जातो, फिजिकली पहिले पोहोचतो आणि मन नंतर पोहोचतो. अरे पंढरपूर आलोत का आपण?
हां, झाली यात्रा? हो. काय बघितलं? काहीच नाही. घरी चित्त होतं, ऑफिसचे फोन चालू होते. हां हां आमच्या एक नात्याचे आता सांगत होते, प्रभूजी पोहोचले नाही तर लगेच फोन चालू झाले लगेच. म्हणजे किती फिजिकली तुम्हाला नाही का ह्या जगातले लोक सोडत नाही, लय त्यांची दया आणि आपल्यावर उपकार येतं भौतिक जगात वाढण्यासाठी. हां, एवढी कृपा त्याच्या दुसरं कोणीच नाही. म्हणून स्मरण करतात. त्याच्यानंतर काय, म विष्णू वंदनम. वंदन काय करतात की ते सगळ्या संतांच्या पाया पडतात. का बरं पाया पडतात? दोन, आपण नाही वारीला जाऊ शकलो ना, हरकत नाही, हे वारीला त्यांच्या पाया पडले तरी झालं. दुसरं वंदन का, भगवान पांडुरंगाचं दर्शन, चरणाचं दर्शन. भा भारतात कोणत्याही विग्रहाला लांबूनच दर्शन आहे कुठेही जरी, पण एकमेव महाराष्ट्राचा कृपाळू दैवत म्हणजे पांडुरंग, चरणाला हात लावू शकतात. जो संतांच्या पालखीला तुम्ही वंदन करतात. त्याच्यानंतर अर्चना, अर्चना म्हणजे तुळशी महाराणीला घेऊन जातात. पालखीची सकाळ संध्याकाळ आरती होते, त्याच्यानंतर पांडुरंगाची आरती होते, पुन्हा गाथ्याची आरती होते. म्हणजे तिथं आरती होते, भगवंताला नैवेद्य अर्चनम होते. अर्चनानंतर काय, दास्यम. दास्यम म्हणजे सगळ्यांना माऊली म्हणतात. तिथं स्त्री पुरुष, काळा गोरा, ज्ञानी अज्ञानी, गरीब श्रीमंत काही बघत नाहीत. सगळ्या जाती धर्माचे पंथ एकत्र राहतात. आणि सेवक म्हणून तुम्हाला विश्वास नाही, मागच्या वर्षी मी दिंडीला गेलो, आता या वर्षी पण जाणार आहे, कोणी या नका येऊ. तीन दिवस आनंद घ्यायचा आपल्याला. आग लगे बस्ती में बाबा अपने मस्ती में. हां, तिथे दास्य म्हणजे काय, मोठमोठे लोक येऊन त्या वारकरीच्या पायाचे मसाज करीत होते. डॉक्टर, मोठमोठे श्रीमंत गाडी साईडला लावायच्या आणि त्या लेडीज लेडीजच्या हे करायचे, पुरुष असेल तर पुरुषाचे पाय, आणि मोठमोठे घरातले लोक शिव का, कोणी कपडे शिवून देत आहे, कोणी चपला शिवून देत आहे, कोणी छत्र्या शिवून देत आहे, कोणी पाणी वाटतंय, कोणी राजगिऱ्याचे लाडू, कोणी केळं, कोणी ते प्लास्टिकचे हे वाट, किती सेवा करतात. आणि मी त्याला म्हटलं, अरे तुमची तुम्ही एवढे पुण्य करतात ना, ते सेवा करून सगळ्या एका मिनिटात घेऊन जातात का, की तुम्ही करा, आम्ही तुमची सेवा केली पुण्य भेटते. असेच लोक कोणी या जगातले फायदा तोटा बघत राहतात आणि मग ते घेऊन जातात. म्हणून त्यासाठी आपल्याला त्याच्यानंतर दास्यनंतर साख्य. साख्य म्हणजे एकूणएकाची खूप काळजी घेतात, किती मित्रवत, एवढं प्रेम विचारू नका. जेवताना पहिले त्याला वाटतील, माऊली तुम्ही जेवा, पंक्तीला पहिले लोकांना वाटतील. बघा त्या पंक्तीमध्ये मी पाहिलं, एक जळगावची दिंडी होती, त्या दिंडीमध्ये दोन का तीन हजार लोकांना पुरणपोळी, मांडे आणि आमरस. हां, ते फिरता नारळ म्हणून एक गाव आहे इकडं, छाईल काहीतरी नाव दिलंय, माऊली महाराज म्हणून त्या दे त्याग केला त्यांनी. तर सगळ्याला आंबरस.
आणि ते जे कार्यकर्ते असतात ना, जोपर्यंत शेवटचा वारकरी जेवत नाही तोपर्यंत ते कुणी अन्न ग्रहण करत नाही. म्हणजे साख्य, त्याच्यानंतर साख्याच्या नंतर काय आत्मनिर्भर, सगळं समर्पित करतात पांडुरंगाला आणि संतांना. विचार करा, नऊ दिवसा नवविध भक्ती केवळ दिंडी. आणि तुकाराम महाराज म्हणतात ही नवविध भक्ती करताना वैकुंठ मिळेल. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही ऐकलं असेल, फेमस आहे, श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत या पाका जनार्दना. हे जे भजन आहे ते भजन नाही का, त्याच्यामध्ये नामाची महिमा सांगतात की प्रत्येक जण रोज सकाळचा बघा जेवढे भजन होतात ना शेवटी भजन म्हटलं जाते. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात मज ठावा द्यावा ही जी चरणी हेची करते विनवणी भवबंधनी सोडावावे, याच्यातून भव सोडा. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात अरे त्या संतांचं काय भाग्य आहे, एवढं त्याला भेटतंय. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात जिथे वैष्णवांचा वास धन्य भूमी पुण्य देश, तिथं वैष्णव काय ती भूमी आणि तो देश काय पुण्य आहे. तुकाराम महाराज एक म्हणतात धन्य ते देश धन्य ते कुळ जिथं हरीचा दास जन्म घेते. ज्या घरामध्ये एखादा भक्त जन्माला येतो त्याचं घर, त्याचा देश, त्याचा पवित्र आणि ते कुळ सगळं काय होतं पुण्यवान होतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात पुत्र हा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा, पुत्र हा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. गुंडा म्हणजे हे जगातला गुंडा नाही, भक्तीतला गुंडा राहावा असं तुकाराम महाराजाला आहे, ज्याचा त्रिलोकी झेंडा. जसं प्रल्हाद महाराज, ध्रुव महाराज काय झाले, झेंडा लावला त्रिलोकामध्ये. आणि म्हणून इथे काय म्हणतात धन्यभूमी देश दोष नाही उखादाशी दूत सांगे यमापाशी. अरे या भक्तामध्ये कोणताही दोष नसणार आहे. बाह्य अवस्थेतून दोष असेल त्यांच्यामध्ये, पण आंतरिक आहे ना भगवंताच्या नजरेत ते आलेले आहेत. लोकांच्या नजरेत ते म्हणत नाहीत, पांडुरंगाच्या नजरेसाठी म्हणत करतात. म्हणून बघा जे शुद्ध भक्त असतात ना ते पब्लिकमध्ये ते कधीच येत नाहीत, जास्त गाजावाजा करत नाही, आपल्या कथा करतात, आपल्या याच्यामध्ये रमण्य होतात. जसे आज अच्युतलाल भट महाराज आले होते, ते डोळे बंद करून तीन तीन घंटे एक एक उदाहरण बाहेरचं नाही दिलं, एक उदाहरण त्याच्यातली त्याच्यातच उदाहरण. म्हटलं अरे आपण राजकारणाला गप्पा अशा सहज मारतो, आपण या यानं काय केलं त्यानं काय केलं. आणि राधाकृष्णाचं डिस्कशन, राधाने क्या बोलिये लाला क्या बोल रहा है, म्हणजे त्या व्यक्तीच्या मनामध्ये किती कृष्ण कथा भरलेली असेल कल्पना नाही. त्यावेळेस म्हटलं अरे आपल्याला नाही पार करायला लय टाईम लागणार आहे बुवा. कारण मी सकाळ कथा तर काही डुलक्या मारत होतो, कारण लय फिलॉसॉफिकल होतं. पण जे नरिशमेंट करणारे होते, आता मी त्यांचं भागवत वाचतो, च- तीन आचार्यांच्या टीका कधी कधी पल्ले पडत नाही, दोन तीन वेळा रिपीट करावं लागतं. त्याला हायलाईट करा, पुन्हा मग त्या गुगल ट्रान्सलेटला जा, बघायचं याचा अर्थ काय, पुन्हा मग लेखांटाळाला ठेव बाजूला, दुसरं एक पुस्तक घे, ते वाचलं की हा याला पुन्हा काढून घे, असं करतो. म्हणजे सांगायचा मुद्दा की त्या माणसाच्या मनामध्ये किती भक्ती असेल भगवंताच्या प्रती ते करू. याच्यात दुसरं, आणि मग तुकाराम महाराज म्हणतात अरे असं जर कोणी असेल, गरुड टंकाया भारे भूमी गर्जता जे जे कारे, अरे साक्षात वैकुंठ येतो. कोण येतंय? गरुडजी येतात. आणि भूमी गर्जता, भूमी आणि सगळीकडे गर्जना केली जाते, त्याचा उदो उदो होतो. सहजतया जना छंदा, त्याचा छंद काय आहे? त्याला वैकुंठात जात आहे, पण त्याचा एक छंद आहे. आपल्याला छंद असतो ना, आपल्या कोणाला खायचा छंद, कोणाला फिरण्याचा छंद, कोणाला वेगवेगळे छंद असतात, छंदी आणि छंद असतो. हां हां पण शुद्ध भक्ताला कोणता छंद असतो? ते म्हणतात वाचे गोविंद गोविंद, एकच छंद आहे त्याचा, कोणता? गोविंद गोविंद. गोविंद का बरं तुकाराम महाराज म्हणतात? मी याच्यावर नाही का एका संताचं प्रवचन ऐकत होतो, ते म्हणतात की गोविंद ह्या शब्दाचा अर्थ तीन सांगतात. गो म्हणजे इंद्रियांना आनंद देणारे, इंद्रियाचं नाव आहे गो. गो ह्या शब्दाचा अर्थ गाय पण होती, जे गाईला आनंद देणारे. गो म्हणजे पृथ्वी, पृथ्वीला पण आनंद देणारे. म्हणून इथं तू भगवंत म्हणतात आमच्या इंद्रियांना तुम्ही काय करा, आनंद द्या, कारण आमची इंद्रिय भोवती जगात पळतात. पृथ्वीचा भार तुम्ही करा, म्हणून गोविंद. तुळशी मने रंगमाळा अवघे वैकुंठ सोहळा. अरे त्या सगळ्यांच्या गळ्यामध्ये तुळशीच्या माळा असतात आणि सगळीकडे काय आहे? वैकुंठ सोहळा. तुका मने भेने काळ नवे तेने राणे. अरे तिथं काळ तुमचा प्रवेश करू शकत नाही. म्हणून बघा जिथं कथा होतात ना कधी काळ भिरकत नाही. तुम्ही ऐकलं कथा कधी कोणा कथा कथा कीर्तनामध्ये कोणी शरीर सोडलेले? कारण काळ येतं, मृत्यू साक्षात यमराज नाही का थांबतात. जो भगवंताची भक्ती करतो ना, तुम्ही म्हणा याचं उदाहरण काय? पापात जरी भक्ती केली तर भगवंत यमदूत त्याला जसं अजमेळ, या जगामध्ये आपण हॅपी बर्थडे म्हणतो तर पण आपलं आयु वाढलं का? पण भक्ती केल्या नाम केल्यानंतर आयु वाढतंय. अठ्ठ्याऐंशी हजार वर आपलं अठ्ठ्याऐंशी वर्ष अजमेळानं पाप केले, पण त्याच्या नामामुळे भगवंताने त्याला काय किती वर्ष वाढून दिले? बारा वर्ष वाढून दिले. म्हणजे महामंत्राचा जप केला तुम्ही तर भगवंत तुम्हाला एक्सटेंड वाढून देतात. अरे तुझं थोडासा पिरियड राहिला ना ते कंप्लीट करून चल, ते पुन्हा जन्म देत नाही, बोन बोनस पॉईंट देतात. म्हणून भगवंत म्हणतात नेहा विक्रामना स्वस्ती प्रतिवायन विद्यते स्वल्पमस्य धर्मस्य त्रायतो महत्व आहे. स्वल्प, जसं ते कर्नाटकमध्ये स्वल्प स्वल्प निर स्वल्प म्हणजे एवढाच भात द्या, म्हणजे तुम्ही थोडंसं जरी केलं नेहा विक्रामना असतो प्रतिवायन विद्यते. प्रतिवायन विद्यते म्हणजे बलदेव विद्याभूषण म्हणतात चान्सच नाही वापस येण्याचा. न विद्यते, त्याला प्रभावित नाही करू शकत. न विद्यते. हा, म्हणजे भगवंताची कृपा इथे सांगतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात अशा लोकांना पुढे ते म्हणतात पुढच्या अभंगामध्ये, श्री संतयाच्या माती चरण साधू दंडवत. अशा लोकांना माझा काय दंडवत आहे. विश्रांती पावलो सांभाळ उत्तरी वाढलो अंतरे प्रेम सुखे. आता विश्रांत पावलं, अशा संतांनी जर भक्ती केली तर मी विश्रांत झालो आणि मला काय झालं, प्रेम सुख प्राप्त झालं. डोरली ते काय कृपेचे वर्षा नव अनरसे उधारले. अरे कृपेचं डोरलं काय सांगावं तुम्हाला, किती कृपा झालेली आहे. अनायसा उधारले, अनाय म्हणजे सहज एवढं जर तुम्ही पालन केलं तर तुमचा उद्धार झाला. तुका म्हणे मजन घडती सेवा पूर्व पुण्य ठेवा वाढवला. की जर माझं काही पूर्व पुण्य असेल तर ह्या संतांची काय करावं, सेवा घडावं, असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि मग तू एखाद्या भक्तानं प्रश्न विचारला तुकाराम महाराजाला, महाराज तुम्ही सांगितलं खरं हो सगळं, मग वैकुंठ जाण्यासाठी काय आहे का? मग तुकाराम महाराज पुढे म्हणतात अभंगामध्ये, शंखचक्र गदा पद्म पहिले आले पुरुषोत्तम. अरे जर तुम्ही असं केलं ना तर कोण येईल? शंखचक्र गदा पद्म पहिले आले पुरुषोत्तम. साक्षात भगवान पुरुषोत्तम येतात. पुरुषोत्तम म्हणजे काय, ज्यांच्यामध्ये कोण सगळ्या पुरुषामध्ये उत्तम आहे, तमोगुण त्यांना प्रभावित करीत नाही असे येतात. नाभी नाभी भक्तराया वेगी पावले सखाया. अरे आता काळजी करू नका, काळजी करू नका, साक्षात भगवंत येतात. दुरून दिसती दुसदृष्टी धाकध पळती सृष्टी, तुका म्हणे देखील या वैकुंठाहून हरी आला. अरे आता जिकडे तिकडे नजर एकच आहे की मला हरीशी दुसरं कोणी दिसत नाही, हरी मला घेण्यासाठी आले. जर तुम्ही हे पालन केलं तर. आणि मग तुकाराम महाराज ह्या अभंगामध्ये म्हणतात की आपण जर ह्या गोष्टी केल्या, आता केल्या तर याच्यासाठी एक फॉर्म्युला सांगतात महाराज. काय फॉर्म्युला सांगतात महाराज? ते म्हणतात की तुम्हाला सहा गोष्टी सोडाव्या लागतात अभंगामध्ये. ते म्हणतात की पहिला म्हणजे लोभ क्रोध जाळती वैकुंठ ते निश्चिती. वैकुंठात जायचं असेल ना, पहिले तीन गोष्टी सोडाव्या लागतात. लोभ आणि क्रोधाला जाळलं पाहिजे. कोणत्या? लोभाला. लोभ कोणता ठेवला पाहिजे? भौतिक संसाराचा लोभ कमी केला पाहिजे. हे लोभ किती साठ सत्तर वर्षाचा असतो. दुसरा काय, क्रोधाला जाळलं पाहिजे. म्हणून गीतेमध्ये भगवंत म्हण नरकाचे तीन द्वार आहेत, काम, क्रोध आणि लोभ. तुकाराम महाराज म्हणतात लोभ क्रोध जाळती वैकुंठ ते निश्चिती. वैकुंठ जर फिक्स करायचं असेल तर दोन गोष्टी. आता तुम्ही म्हणता लोभ, लोभ सोडायचा नाही, दुसरा लोभ धरायचा. कोणता? पांडुरंगाचा लोभ करा. त्याला म्हणतात आपल्यामध्ये लौल्यम. लोभ म्हणजे ग्रंथ वाचण्याचा, लोभ म्हणजे भगवंताच्या नावाचा जप, लोभ म्हणजे काय, धाम यात्रा दर्शन, लोभ सत्संगाचा, लोभ भक्तांचा, तुळशी सेवा, अर्चविग्रहांची पूजा. हे लोभ झाला तर बाकीच्या जगातला लोभ आपल्या मागं लागणार नाही, नाही तर तो लोभ आपल्याकडे लागणारच आहे. हे लोभ धरला तर तो आपोआप भौतिक जगाचा लोभ कमी होईल. आणि जा क्रोध जाळे ती वैकुंठ ते निश्चिती. तुकाराम महाराज अभंगात क्लिअर करतात की ज्याचा वैकुंठ निश्चित आहे. आणि मग पुढे संत या संप्रदाय नियम केला, हे कोण केलेलं आहे? संतांनी नियम केला आणि ते सगळ्यांना पालन केलं तर वैकुंठ निश्चित आहे. पुढे ते सांगतात देह बुद्धी आणि अहंकार जाणे. या अभंगामध्ये म्हणतात देह बुद्ध जाळून टाकावी, चित्ते हरिपाठी लावावी. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात काय की तुका म्हणे वायफळ झाली देह अभिमान भटकिली. अर्थात म्हणजे काय, देहबुद्धी जोपर्यंत जाळत नाहीत. आणि आता देहबुद्धी म्हणजे काय, मी आणि माझं शरीर आणि जगातल्या सगळ्या गोष्टी माझ्या आहेत आणि मी याचा भोगता आहे. ही जो जोपर्यंत देहात्मबुद्धी जळून भस्मसात होत नाही तोपर्यंत. आणि मग पुढे काय म्हणतात, चित्ते हरिपाठी लावावी. चित्तामध्ये एकच हरिपाठ लावा पाहिजे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. आणि मग तिसरा प्रिन्सिपल सांगतात महाराज, माया मोह जाळूनी ठेवले चित्त पांडुरंगाने. याच्यामध्ये हे जर जा देहाबुद्धी जाळले तर पुढच्या अभंगामध्ये काय म्हणतात, मायामुद्र जाळूनी ठेवले चित्त पांडुरंगाने. तुकाराम महाराज म्हणतात सगळ्या मोह माया जाळून टाकायचे. जाळायचे याचा अर्थ ते खूप एक्स्ट्रीम फिलॉसॉफी होती. जाळणं म्हणजे काय, घरात राहायचं, कमळासारखं चिखलात राहायचं, पण चिखल जसा पाण्याला स्पर्श होऊ देत नाही तसंच आपल्याला संसारात राहून आपलं चित्त भगवंताच्या प्रती. हां, संसारात राहताना तुमच्या ज्या ड्युट्या आहेत, नोकरी असेल, व्यवसाय असेल, ते करायचं. घरात तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल, तुमच्या स्त्रीचे धर्म काय, पुरुष, ते प्रॉपर पालन करायचं. मी आता काल परवा दिवशी लेक्चर दिलं, मटर लाईफमध्ये स्पिरिच्युअल बॅलन्स कसा असला पाहिजे, मी तो घेईन सेमिनार. एवढा प्रॅक्टिकली आहे की आपण प्रत्येकाने ते जर पालन केलं तर अध्यात्म जीवन आपल्याला जड नाही जाणार, आपल्याकडे क्रायसिस होणार नाहीत. स्मूथली आपल्या फॅमिली लाईफमध्ये, सोशल लाईफमध्ये किंवा फिजिकल लाईफमध्ये स्टेबिलिटी येऊन जाईल. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात ठेवली चित्त, मग त्यावेळेस अशा जर चित्त ठेवलं तर त्याला काय वैकुंठ सोपं आहे. आणि मग पुढे म्हणतात की चौथी गोष्ट सांगतात तुकाराम महाराज, रामकृष्ण हरी म्हणता जळती दोष म्हणा. याला सगळ्याला जाळायचं असेल तर औषध काय, रामकृष्ण म्हणता जळती दोष म्हणा. सगळे दोष नाही का एका गोष्टीने जळून जातात, ते म्हणजे भगवंताच्या नावानं, दुसरा कोणताही नाही. आणि मग केल्यानंतर तुकाराम महाराज म्हणतात पाचवी गोष्ट सांगतात, शेवटचा फॉर्म्युला सांगतात, संत संगती झाली उमगला वैकुंठ. अशा संताच्या संगतीत येऊन तुम्ही भक्ती जर केली, हरिनाम जप केला तर काय, संत संगती झाली उमगला वैकुंठ, त्याला साक्षात वैकुंठ उमगला. ह्या जगात बी त्याला वैकुंठ, आणि जेव्हा हे शरीर सुटेल तेव्हा त्या वैकुंठाची त्याला प्राप्ती होती. असे ते साधे सोपे तत्व संत तुकाराम महाराजांनी आपल्याला दिलेले. याच्यावर आपण जर चिंतन मनन केलं, आपल्या जीवनात त्याचं पालन केलं तर ह्या ही देहा ह्या डोळ्यानं आपण भगवान पांडुरंगाचं दर्शन घेऊ शकतो. आणि याचं उदाहरण कोण आहेत, वैकुंठात जाणारे दोन व्यक्ती आहेत, संत तुकाराम महाराज आणि ध्रुव महाराज गेलेले आहेत.
हां, म्हणून ह्या शरीराची अंती असं एकच प्रार्थना, भगवंता ह्या जगात नाही का सुख भोगून लय भोगलो मी, सुख कमी भेटलं दुःख झालं जास्त भेटलं, आता याच्या पुढचा जन्म नकोय मला. न ह्या जगातला त्रास, कटकटी, नोकरे, धंदे, काम, क्रोध, लोभ, मद, मात्सर्य, आम्हाला त्रास आहे का हो? तुम्हाला नाही का? हां, नाही का? कदाचित नसेल तुम्हाला, आम्हाला आहे बा. हां हां, कारण तुमच्या चेहऱ्यावर कधी कधी एकदा प्रो प्रो तुम्हाला लोकांना एवढा प्रॉब्लेम असतो हो. म्हणलं हो बाबा, <laughs> असे बी असे विचार. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की प्रार्थना केली पाहिजे. आणि याच्यातून तुम्ही जेव्हा करता, तुकाराम महाराज म्हणतात मोह, लोभ आणि अहंकार याला जाळून भस्मसात करा आणि हरीच्या प्रती प्रेम करा. या जगातला काम, क्रोध, लोभाला जाळून टाका आणि हरी प्रेम करा. या जगात तुम्हाला वैकुंठ प्राप्त होईल. असा साधे सोपा जाण्याचा राजमार्ग तुकाराम महाराजांना आपल्याला अभंगाच्या माध्यमातून दिला आहे. हरे कृष्णा हरे.